ठिकाणी उभा टाकलेला आहे. भारतीय जनता पार्टीची धुरा ज्यांना अनेक वर्षापासून सांभाळली, माझा तो सहकारी आहे. मी देखील अशाच पद्धतीने कार्यकर्ता म्हणून बूथवर काम करत होतो. अशाच पद्धतीने बूथवर काम करणारा हा कार्यकर्ता आज नगराध्यक्ष होणार आहे. मी देखील असाच बूथवर काम करीत करीत राज्यसभेचा खासदार झालो. ही भारतीय जनता पार्टीची खासियत आहे. आमच्याकडे दरबारी राजकारण नाही, आमच्याकडे वेटिंगमध्ये ठेवायची पद्धत नाही. आम्ही जमिनीवर काम करणारे माणसं आहोत आणि जनतेमध्ये जाणारे माणसं आहोत. एकदा निवडणूक झाली की जनतेला विसरून जाणारे माणसं नाहीत. कंधारमध्ये आल्याच्यानंतर मला ते दृश्य दिसलं, दोन्ही बाजूनं पाणी आहे पण तुम्हाला घरात प्यायला पाणी नाही. त्यामुळे गंगाप्रसाद यन्नावार सारख्या एक सचोटीच्या सामान्य कुटुंबातून आलेल्या युवकाला जनता यावेळेस पूर्णपणे संधी देईल. आणि जनता ही परमेश्वर असते, जनतेचा अंदाज येत असतो आणि जनतेला माहीत असते की कोण प्रामाणिक आहे आणि कोणाच्या हातामध्ये चाव्या द्याव्या. त्यामुळे शंभर टक्के आमचं पॅनल आमच्या गंगाप्रसाद यन्नावारच्या माध्यमातून या भागाचं नेतृत्व करेल. नगराध्यक्ष म्हणून गंगाप्रसाद यन्नावार हे निवडून येतील, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
भाजपा बी टीम असल्याचा आरोप होतो.
ते काही म्हणू द्या, अशा प्रकारचे कितीतरी कन्फ्युजन मी माझ्या तीस वर्षाच्या काळामध्ये बघितलेले आहेत. अनेक जणांच्या निवडणुकीचा मी प्रचार प्रमुख राहिलेला आहे. गेल्या तीस वर्षापासून मी निवडणुकाचं संघटनशास्त्र मला माहीत आहे. शेवटच्या दोन ते तीन दिवसामध्ये कन्फ्यूज करणं, समोरच्याला वेगवेगळ्या पद्धतीच्या वल्गना निर्माण करणं हे कामच असते त्यांचं, त्याच्याकडे आम्ही लक्ष देत नाही. त्यामुळं हत्ती आपल्या आपल्या रस्त्यानं चलत असते आणि आपलं आपलं काम करत असतो. आमचा कमलरूपी हत्ती हा जोरात चालणार आहे आणि या भागामध्ये या छोट्या मोठ्या गोष्टीला आम्ही थारा देत नाही. आम्ही आमचं राज्य वरती आहे, खाली आहे, आता खाली गंगाप्रसादचं राज्य येणार आहे, हे तुम्हाला शंभर टक्के मी या ठिकाणी शाश्वती देतो.
पण महायुती
मंत्री अमित देशमुख यांनी असा आरोप केला आहे की महाविकास महायुती सरकार हे भ्रष्टाचारी सरकार आहे. कसं पाहताय?
सत्तर वर्षामध्ये ज्यांनी काहीच दिलं नाही त्यांना बोलायचा काहीच अधिकार नाही. आज अनेक ठिकाणी पाहतो आम्ही, त्यांनी मुस्लिम समाजाच्या बद्दल बोलतात, वंचित पीडित शोषित समाजाच्या बाबतीत बोलतात. मुस्लिम समाजाला काय दिलं होतं त्यांनी आतापर्यंत? चहाचे ठेले, पानची टपरी, पंक्चरची दुकान, भंगारची दुकान. कोणता मुस्लिम आमचा युवक I S होऊन कलेक्टर झाला? कोणती मुस्लिम युवती आमची मोठ्या पदावर गेलेली आहे? त्यांनी शेवटपर्यंत आमच्या वंचित पीडित आणि दलित समाजाला देखील शोषित करण्याचं काम काँग्रेस आणि राष्ट्रवादीने केलेलं आहे. आणि ते विकासाची वल्गना त्यांनी करूच नाही. विकासाची गोष्ट बोलायचं त्याला अधिकारच नाही. गेल्या दोन हजार चौदा पासून देवेंद्र फडणवीसांचं सरकार असेल, वरती मोदीजींचं सरकार असेल, या भागातला चेहरा मोहरा बदलण्याचं काम आणि महाराष्ट्राला विकासाकडे नेण्याचं काम या दोन्ही पंतप्रधानांनी आणि माननीय देवेंद्रजींनी केलेलं आहे. त्यामुळे अमित देशमुखांनी स्वतःचं आत्मचिंतन करावं की त्यांची काँग्रेस ही हद्दपार का व्हायला लागलेली आहे महाराष्ट्रातून आणि पूर्ण भारतातून. भारतामध्ये आता त्यांचं कोणतंही राज्य शिल्लक राहिलेलं नाही. शेवटची धडपड चालू आहे, ही केविलवाणी धडपड चालू असल्यामुळं अमित देशमुखांच्या या कुठल्याही प्रकारच्या वक्तव्याला आम्ही थारा देत नाही.
बरं, महायुतीतच
शहराच्या विकासाबद्दल आता बोललात तुम्ही, पण शहर अजूनही एकाही राष्ट्रीय महा महामार्गासोबत जोडलेलं नाही. जे आहे ते अर्धवट आहे. आणि आता मागणी होत आहे की वेगळे हाय हायवे इथं आले पाहिजेत, शहरासोबत जोडले पाहिजेत.
हे बघा, हा पूर्णपणे केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी साहेबांनी या संपूर्ण नांदेड जिल्ह्याला तीन नॅशनल हायवे दिलेले आहेत आणि हे खरं तर मी त्यांचे धन्यवाद मानतो. देवेंद्र फडणवीसांनी दिलेला समृद्धी महामार्ग आता जालन्याहून नांदेडला येणार आहे. अनेक प्रकारचे या ठिकाणी महाशक्तीपीठाचा जो मार्ग आहे तो देखील आमच्या नांदेड जिल्ह्यातून जाणार आहे. आणि विकास तुम्ही काँग्रेसचं आणि आमचं कंपॅरिझन करूच नका.
नाही, कंधार शहराबद्दल.
कंधार शहराच्या भोवताल देखील या ठिकाणी कंधारमधले रस्ते होतील, कंधारच्या भोवतालचा नॅशनल हायवे देखील होईल आणि सगळ्या गोष्टी होतील. या भागामध्ये विकासाचं व्हिजनच नव्हतं, आता ते व्हिजन आमच्या गंगाप्रसादच्या माध्यमातून होईल. त्याच्या ताकदीला मी स्वतः खासदार म्हणून उभं टाकणार आहे.
बस महायुतीतील प- घटक पक्षाकडून तुमची म्हणजे आव्हान दिसत आहे. शिवसेनेचे नेते आ- टीका करत आहेत, शिरसाट असो, गुलाबराव पाटील दोन तुमच्यावर टीका केली म्हणजे भाजपवर.
कोण काय टीका करते याच्याकडे आम्ही कधीच लक्ष देत नाही. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी मोठी झालेली आहे. आम्ही दुसऱ्याच्या घरावर धोंडे फेकतच नाही. ज्यांचे घरं काचाचे आहेत, ज्यांचे घरं आपल्या याचे आहेत, शीशमहलचे आहेत, त्यांनी कशाला धोंडे फेकावे? आपलं आपलं घर मजबूत करावं. दुसऱ्याच्या बद्दल बोलण्यापेक्षा आम्हाला आमच्या नेत्यांनी म्हणलेलं आहे, आपली रेष मोठी करा, दुसऱ्याच्या पायात पाय घालू नका. दुसऱ्याची रेष लहान करण्यामध्ये आपण लहान होऊन चाललो. त्यामुळे भारतीय जनता पार्टी वाढत चाललेली आहे. गल्ली बोळामध्ये, वार्डामध्ये पासून नगरपालिकापर्यंत सगळ्या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेवर फडकवल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुम्हाला या ठिकाणी वचन देतो.
नगर
अशोक चव्हाण यांना घेरण्याचा प्रयत्न केला जात, स्वतः त्यांनी भाषणात म्हणाले, वाटतं तुम्हाला खरंच?
माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण हे मुरब्बी नेते आहेत. ते कितीही त्यांना जरी घेरलं तरी शेवटी तुम्ही निकाल जे तीन तारखेला येईल त्या दिवशी तुम्हाला किमया दिसेल. ही भारतीय जनता पार्टीची किमया आहे आणि भारतीय जनता पार्टी हे बोलत नाही, करून दाखवते. तीन तारखेचा ज्या दिवशी गुलाल लागल त्या दिवशी तुम्ही माझी परत पत्रकार परिषद घ्यायला या.
एकंदरीत
देगलूर आणि अ, मुखेड नगरपालिकाच्या तारीख पुढे ढकलली.
धर्माबाद धर्माबाद आणि
त्याच्यामध्ये हा सुप्रीम कोर्टाने आणि माननीय निवडणूक आयोगाने दिलेला हा निर्णय आहे, त्याच्याबद्दल बोलण्याची माझी अजिबात म्हणजे मी त्या संदर्भामध्ये बोलू इच्छित नाही.
एकूण अकरा ठिकाणी इलेक्शन लागलेले आहेत मतदान. भारतीय जनता पार्टीला कितपत अ, यश?
अकराच्या अकरा ठिकाणी निवडून येतील आणि सगळ्या प्रभागामधले आमचे नगरसेवक निवडून येतील. मी आता कुंडलवाडी करून, देगलूर करून आता कंधारमध्ये आलेलो आहे आणि सगळीकडच्या जनतेचा प्रतिसाद अतिशय उत्तम आहे. भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे सर्वसामान्य गोरगरीब जनता, शेतकरी, शेतमजूर सगळे पाठीशी उभे आहेत आणि शहरातली जनता ताकदीने भारतीय जनता पार्टीला आत्ताच्या या अकरा नगरपालिकेमध्ये बहुमत देणार आहे, याच्यात कुठलीच शंका नाही.
सर, जी लोहा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कोंबडी आणि बाटली चालू झाली असं चर्चा आहे, काय म्हणजे?
त्या कोंबडी आणि बाटलीकडे आम्ही बघत नाहीत. आम्ही भक्तिभावनातले माणसं आहोत, आम्ही अध्यात्माची कास धरणारे माणसं आहोत. अशा बाटल्या आणि कोंबड्यामुळंच काँग्रेस आणि राष्ट्रवादी वाया गेलेली आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी ही अशा चुकीच्या मार्गाने, व्यसनाधीनतेच्या मार्गाने जाणारी पार्टी नाही. आज आमचा एक गल्लीतला बोळातला आमचा एक निर्व्यसनी माणूस आम्ही उभं केलेला आहे. बाटल्या कोंबड्या किती चलू द्या, जनता ही परमेश्वर आहे, जनता ही भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी आहे. त्या बाटल्या आणि कोंबड्यांनी तर या देशाला आमच्या काँग्रेसने बाटून टाकलेलं आहे, राष्ट्रवादीनं बाटून टाकलेलं आहे. आणि या बाटल्या आणि कोंबडीला एक दिवशी जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
कुठली राष्ट्रवादी?
बस झालं, बस झालं,
कुठली?
म्हणजे काय?
लय झालं.